पहिला बॉल व्हाईट बॉल आलाय. व्हाईट बॉलचा इशारा, एक्स्ट्रा रन आले. सुरुवातीचे 2 बॉल अतिरिक्त धाव आल्या. डॉट बॉल आलाय. त्याचबरोबर राहुल तांबीर यांना विनंती असेल आपण या व्यासपीठावरती.
दोन आले का?
व्हाईट +1 अशा 2 धावा. चला जास्तीचा वेळ तुम्ही घेऊ नका प्लीज. संदीप भाऊ, या बॉलवरती लेगबायच्या स्वरूपामध्ये डिक्लेअरमधील एक धाव. संघाची धावसंख्या 4 धावा धावफलकावरती. याही बॉलवरती बॅट अँड बॉलचा फारसा संपर्क होऊ शकत नाहीये. 5 रन, 5 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. ऋषी यांच्याजवळ आक्रमकता, परंतु बॅट अँड बॉलचं कॉर्डिनेशन इथे साधता येत नाहीये आणि यामुळेच गोलंदाजी करणारा संघ इथे वर्चस्व प्रस्थापित करतोय. याही बॉलवरती कोणती धाव घेतली जात नाहीये. डॉट बॉलची समाप्ती. ऋषी यांच्याजवळ ताकद आहे, परंतु प्रॉपर टायमिंग करत असताना त्यांना संघर्ष करावा लागतोय. व्हाईट बॉलचा इशारा, एक्स्ट्रा रन आले. रोहित पाटील आणि अर्जुन पाटील पंचांच्या भूमिकेमध्ये. स्क्वेअर लेग पंच अर्जुन पाटील, भरपूर सामन्यांचा अनुभव असणारे पंच आज या स्पर्धेच्या माध्यमातून. यावेळेस पहा, ऋषी यांच्या बॅटमधून चांगला स्ट्रोक आलाय. बॉल निघून चाललाय. 1 बाउन्स, 2 बाउन्स, सीमारेषा पार, चौकार 4. ऋषी यांच्या बॅटमधून चौकार आलाय, 4 धावा. 11 धावा. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झालाय. षटक क्रमांक 2 मध्ये संदीप आसकट बिनगडी बाद 11 धावा.
षटक क्रमांक दुसरं गोलंदाजीसाठी संदीप अस्कट आलेत. ओव्हर the wicket ऋषीसाठी गोलंदाजी करत असताना पहिला बॉल दिशाहीन राहिला आहे. धावसंख्या वाढली जाते, धावसंख्या 12 या आकड्यावरती जाऊन पोहोचते. बिनगडी बाद 12. अतिरिक्त धावा नियंत्रित कराव्या लागतील. यावेळेस पहा फुलटॉस बॉल, त्याच्यावरती प्रहार केलाय, कॅच पकडले अप्रतिम. ऋषी यांचा खेळ खल्लास, फलंदाज बाद. चला या अगोदर प्लेअर ऑफ the मॅचचा किताब आपण विजय मराठे सोने यांना देत आहोत. फलंदाज बाद झालाय. पोपट पालेकर माघारी परतलेत. संदीप आसकट यांनी आतापर्यंत 2 फलंदाजांना माघारी पाठवले. चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली. 2 बॉलवरती 2 विकेट त्यांनी प्राप्त केल्या. हॅट्रिकची संधी.
पण संदीप आसकट यांची चांगली गोलंदाजी, आणखीन एका फलंदाजाला जाळ्यामध्ये अडकवलंय, फलंदाज इथे बाद झालाय. शरद बेंद्रे माघारी. आजच्या दिवसामध्ये सय्यदवाडीचे खेळाडू अनिल यांनी आजच्या दिवसामध्ये जो कारनामा मराठेवाडीच्या विनायक मोरे यांनी केलाय तोच कारनामा सय्यदवाडीचे अनिल यांनी केलाय. कारण की आजच्या दिवसामध्ये या दोन खेळाडूंनी क्षेत्ररक्षणामध्ये आपली छाप सोडली आहे. एखाद्या स्पर्धेमध्ये आपल्या क्षेत्ररक्षणामध्ये छाप सोडणारे असे काही क्षेत्ररक्षक आढळत असतात आणि आजच्या दिवसामध्ये सय्यदवाडीचे अनिल आणि मराठेवाडीचे विनायक मोरे या दोन खेळाडूंनी आजच्या दिवसामध्ये छाप सोडले. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये अरुण दाखल झालेत. डावखुरे हाताचे आणखीन एक आक्रमक फलंदाज. चला जास्तीचा वेळ घेऊ नका, कारण की आपल्यामधील एकाला सेमीफायनलची मॅच खेळायची आहे याची दखल घ्या. तुम्ही जास्तीचा वेळ घेतला तर मात्र बॅडलाईटचा सामना करावा लागेल. यावेळेस आणखीन एक चांगला चेंडू संदीप आसकट, तेच तरार गोलंदाजी. कित्येक काळ ज्यांनी 32 शिराळा क्रिकेटमध्ये चांगला खेळ राहिलाय. येळापूर परिसरामध्ये एक नामवंत खेळाडू म्हणून संदीप आसकट यांच्या नावाची चर्चा होती. ते पाठीमागच्या क्षेत्रामध्ये फटका तर खेळलाय, एक धाव आले. संघाची धावसंख्या 14 या आकड्यावरती. दोन षटकांचा खेळ झालाय समाप्त, 14 धावा धावफलकावरती. 14 रन धावफलकावरती. पहिला बॉल वाईट बॉल आहे. 15 रन धावफलकावरती. शेवटचं षटक.
याही वेळेस चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. कोणती धाव येत नाहीये, डॉट बॉल आलाय. सय्यदवाडी संघाचं कौतुक करेन, कारण की संदीप आसकट यांच्या नेतृत्वाखाली खेळत असताना या संघाने आजच्या दिवसामध्ये खूप चांगली कामगिरी केली आहे. टीम बांधणी आणि खेळाडूंना कसं घडवायचं हे चांगलं माहीत आहे संदीप आसकट यांना आणि नवके खेळाडू घडवले आहेत. यावेळेस पहा, मिस टायमिंग दर्जाचा स्ट्रोक, कॅच पकडली आहे, अप्रतिम झेल टिपले, फलंदाजी ते बाद झालाय. आज प्रत्येक खेळाडू आपल्या संघासाठी 100% एफर्ट देत असताना टीम सय्यदवाडीचे पाहायला मिळत आहेत. नवीन फलंदाज रमेश मैदानाच्या आतमध्ये. 15 धावा धावफलकावरती, 2 बॉलचा आतापर्यंत खेळ समाप्त झालाय. पहिल्या डावातील आता 4 बॉलचा खेळ या ठिकाणी शेष आहे. अजून देखील सेमीफायनलची एक मॅच, फायनलची एक मॅच अशा 2 मॅचेस या ठिकाणी शिल्लक आहेत. यावेळेस पहा, एक धाव तर घेतले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय, एकच धाव. ओम साई MTC लाईव्हच्या माध्यमातून या संपूर्ण स्पर्धेचं लाईव्ह प्रेक्षेपण आपण दिवसभर पाहत आहात. रोशनजी फराड आणि त्यांचा कॅमेरामन संस्कार फराड आणि अगदी कमी वयामध्ये एक कॅमेरामनची चांगली भूमिका आमचा संस्कार करत असताना एखाद्या स्पर्धेमध्ये यावेळेस पहा आणखीन एक अप्रतिम दर्जाचा झेल टिपलाय. एका दिवसामध्ये मला वाटतंय सर्वाधिक झेल टिपण्याचा रेकॉर्ड आजच्या दिवसामध्ये जर कोणाच्या नावावरती असेल तर ते सय्यदवाडीच्या खेळाडूंच्या नावावरती हे रेकॉर्ड्स. नवीन फलंदाज राहुल मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत.
किती बॉल झाले?
शेवटची 2 बॉल शिल्लक, संघाची धावसंख्या 16 या आकड्यावरती.
पंचांना सांगा.
चला पंच, मॅच थोडीशी तुम्ही स्पीडअप करण्यासाठी सूचना द्या दोन्ही संघांना. रनआउटच्या स्वरूपामध्ये फलंदाज रमेश बाद होत आहेत. आणखी एक विकेट, 16 धावा धावफलकावरती. शेवटचा बॉल, शेवटच्या बॉलवरती चांगला स्ट्रोक तर खेळला, एक धाव तर आली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न. शेवटच्या बॉलवरती काय घडलं जातंय पंच? शेवटच्या बॉलवरती 3 धावा, शेवटच्या बॉलवरती 3 धावा आल्या, 19 धावा धावफलकावरती, 20 धावांचं टार्गेट प्रथम बॅटिंग करत असताना टीम शिवरवाडीने दिलंय.
20 तारीख.
चला लगेचच क्षेत्ररक्षण लावून घ्या. या दोन संघामधील विजेता संघ, या दोन संघामधील विजेता संघ विरुद्ध 5 स्टार स्पोर्ट मराठेवाडी असा सेमीफायनलचा सामना यानंतरचा होईल. आणि या सेमीफायनल आणि फायनलचा सामना, सेमीफायनलचा सामना हा 2 षटकाचा राहील. यानंतरचा याची नोंद घ्या, कारण की वेळ आपल्याकडे भरपूर कमी आहे. सायंकाळचे 5:43 झालेत. या मॅचसाठी जाणारा वेळ आणि तदनंतर 2 मॅचेस बाकी, यामुळे आयोजक कमिटीने हा निर्णय घेतला आहे की इथून पुढच्या सामन्यासाठी या ठिकाणी षटक संख्या कमी केली जाईल.
चला मॅच स्टार्ट करा. सय्यदवाडी संघ आपण आपले सलामीवर पाठवा. संदीप भाऊ लगेचच सलामीची जोडी आपण पाठवा, कारण की आपल्यातील एखादा संघ या ठिकाणी आणि खेळाडूंची नावं आमच्यापर्यंत पोहोचवा. संदीप आणि शरद ही सलामीची जोडी मैदानाच्या, जगदीश, संदीप आणि जगदीश अशी जोडी सलामीची मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले. 20 धावांचं टार्गेट येणारे 18 बॉल, 18 बॉलमध्ये करायचे आहेत त्या 20 धावा. पहिले षटक गोलंदाजीवरती अरुण आलेत. चला मॅच होते सुरुवात, दुसऱ्या डावाला सुरुवात झाली. सलामीची जोडी जगदीश स्ट्रायकर एंडला गोलंदाजीसाठी. पहिलाच बॉल, पहिल्या बॉलवरती थोडेसे पाठीमागे राहिले. कोणती धाव या बॉलवरती आलेली नाहीये. पहिल्या बॉलवरती कोणती धाव मिळत नाहीये. निर्धाव चेंडू. यावेळेस पाच चांगला स्ट्रोक लगावला. एक क्षेत्ररक्षक ऋषी बॉलच्या खाली कॅच पकडले आणि फलंदाज जगदीश माघारी. विकेटचं पतन. पहिला धक्का लागला टीम सय्यदवाडी या संघाला. यानंतरचा सामना या दोन संघामधील विनिंग टीम विरुद्ध टीम 5 स्टार स्पोर्ट मराठेवाडी. 2 षटकाचा सामना राहील याची नोंद घ्या. नवीन फलंदाज ऋतुराज मैदानाच्या आतमध्ये. ऋतुराज आलेत. अरुण यांनी चांगली गोलंदाजी, पहिल्या बॉलवरती कोणती धाव दिली नाही. दुसऱ्या बॉलवरती मात्र फलंदाजाला माघारी पाठवलं. चला सामना स्पीडअप करा, वेळ आपल्याकडे भरपूर कमी आहे. अजून दोन महत्त्वाचे सामने. आयोजक कमिटीचे जे खेळाडू पाठीमागे खेळत आहेत, तुमची मॅच तुम्ही खूप चांगलं प्रदर्शन आजच्या दिवसामध्ये केलंय. एखादा बॉल सिस्टमला लागू शकतो आणि आम्हाला देखील लागू शकतो, त्यामुळे तुम्ही सूचनेचं पालन करा.
अगदी खेळाडू अजून रबर बॉल नंतर बाहेर आलेले नाही आहेत. एखादा बॉल जर जवळपास गेला तर तुम्ही तो बॉल परत आणायचा आहे, कारण की रबर बॉल आणि टेनिस बॉलमध्ये यावेळेस पहा चांगला स्ट्रोक लगावलाय, क्षेत्ररक्षक धावतोय. ऋषी बॉलचा पाठमोरा करत होते, परंतु थोडंसं या ठिकाणी ऋतुराज यांच्या बॅटमधून चौकार आलाय. नाना, तुम्ही अशा फलंदाजांना संधी देत जा, त्यांच्याकडे खेळण्याची भरपूर इच्छा आहे, परंतु तुमच्यामुळे कुठेतरी त्यांचा नंबर लागत नाहीये, तर अशा खेळाडूंना तुम्ही संधी द्या, त्यांना स्टेजवरती खेळण्याची वेळ येऊ नये, तुम्ही मैदानामध्ये त्यांना संधी द्या. समोरच्या दिशेत फटका तर खेळला आहे, एक धाव तर आली आहे. संघाची धावसंख्या 6 या आकड्यावरती, 6 रन, 4 बॉलचा खेळ समाप्त झालाय. 6 धावा धावफलकावरती, 5 बॉलचा खेळ समाप्त झालाय. आमचे स्कोरर थोडेसे यावेळेस पाच संदीप पासकट यांच्या बॅटमधून चांगला स्ट्रोक आला. एक धाव आले, दुसरीचा प्रयत्न वेगाने केला जाईल, रनआउटची संधी, 2 धावा, भाग मिल्खा भाग तशा पद्धतीने मात्र इथे संदीप धावत असताना 2 धावा आल्या. अगदी सैराट पिक्चरमध्ये ज्या पद्धतीने धावा इथे घेतल्या जातात त्याच पद्धतीच्या धावा आता सय्यदवाडीचे संदीप घेत आहेत. आता 12 बॉल आणि 12 धावांची गरज विजयासाठी. 8 धावा धावफलकावरती पोपट पालेकर गोलंदाजीसाठी आले. चांगला खेळ राहिलाय ऋतुराजचा, ऋतुराजच्या बॅटमधून एक चौकार आलाय. यानंतर या दोन संघामधील विजेता संघ विरुद्ध स्वतः यजमान संघ 5 स्टार स्पोर्ट मराठेवाडी, 2 षटकाचा सामना राहील, कारण की बराचसा उशीर दुपारच्या सत्रामध्ये जर पाहिलं तर अनेक खेळाडूंना दुखापती झाल्या, त्यामध्ये बराचसा वेळ या आयोजक कमिटीचा गेलाय आणि येणाऱ्या प्रत्येक संघाने यावेळेस पहा हे मारताय बी ऐसी जगह.
आता 11 बॉल आणि 11 धावांची गरज. यावेळेस पाच चांगला स्ट्रोक लगावलाय, ऋषीच्या हाताला चटका देत बॉल निघून चालला सीमारेषा पार चौकार. का बॅकअप त्या ठिकाणी, परंतु कॉलिंग नव्हतं. डिक्लेअर स्वरूपाचे 2 धावा आल्या. या बॉलवरती 2 धावा. लेझी क्रिकेट आता जी विजयासाठी 5 धावांची गरज. कुठेतरी या सामन्यामध्ये जर पाहिलं तर बॅकफुटला जात असताना संघ शिवरवाडी. या बॉलला सोडून देण्याचा प्रयत्न, वाईड +1, 2 धावा. आता 3 धावांची गरज विजयासाठी. चला टीम मराठेवाडी तयार आहे टॉससाठी. 2 षटकाचा सामना यानंतरचा खेळला जाईल आणि फायनलची मॅचची घोषणा सेमीफायनलला किती वेळ लागतोय याच्यावरती मात्र फायनलच्या मॅचची घोषणा केली जाईल. यावेळेस पहा क्लीन बोल्ट, यष्ट्यांचा वेध घेतलाय संदीप आसकट माघारी. 17 धावा धावफलकावरती लागले गेले. अजून देखील 3 धावांची गरज. सामना जरी सय्यदवाडीच्या बाजूने असला तरी देखील क्रिकेटमध्ये मित्रांनो कोणाला कमी लेखून चालत नाही, तर क्रिकेटमध्ये वेळ बदलते. सकाळचा सामना जर तुम्ही पाहिला, पहिला सामना 7 बॉलमध्ये 5 धावांची गरज असताना तो सामना श्री काळामादेवी स्पोर्ट काळामवाडी या संघाच्या बाजूने होता, परंतु शेवटच्या क्षणाला सागर थोरात यांनी अप्रतिम षटक हाताळलं आणि सामना स्वराज्य मानेवाडी हा संघ जिंकला. 3 धावांची अजून देखील गरज. यावेळेस पहा 3 धावांची गरज असताना षटकार मारलाय, सामना जिंकलाय. आणि चला दोन षटकाचा सामना टीम मराठेवाडीच्या विरोधामध्ये संघ सय्यदवाडी निनाईदेवी स्पोर्ट. आणि या मॅचचा प्लेअर ऑफ the match आपण देत आहोत संदीप आसकट यांना. चांगली.